एक हमारे पास सभी इंफॉर्मेशन आई थी रिगार्डिंग आ, आ परसन हु वॉज ब्रॉडडे पी एच सी टू एम तो उसके बाद आ, इन्वेस्टिगेशन उसके अंदर चालू की वी हैव अरेस्टेड वन पर्सन इसके अंदर इनिशियल इंफॉर्मेशन से जो जानकारी मिली है कुछ उनका आपस में आ, किसी बात को लेकर आर्गूमेंट हो गया एंड आफ्टर दी दे गॉट इन टू फिस्ट फाइट और उस लड़ाई के बाद से वन पर्सन लिटरऑल सकम टू इंजरीज तो उसके ऊपर हम जो भी लीगल एक्शन है उसमें हम ले रहे हैं yes, पर्सन इज इन आर कस्टडी होंगी yes, और क्या सकम स्टांसेस रहे वो सारे इनको एग्जामिन किया जा रहा है सर और भी कोई इसके अंदर है सर अभी तक कोई ऐसी सूचना नहीं है yes, अभी तक इसके अंदर वन yes, पर्सन इज ऑनली सीनियर फाउंड बॉइड if there are more people found involved we will take action against them सर उसके ऊपर कोई वेपन्स का वगैरह वार हुआ कोई वेपन का ऐसा कोई जानकारी भी नहीं है बस नेचर ऑफ इंजरीज देख के भी नहीं लगता है कि कोई वेपन यूज किया गया है बाकी डॉक्टर्स का एक्सपर्ट ओपिनियन लिया जा रहा है डॉक्टर जरव भी फील नहीं कर सम वेपन वाज यूज्ड यस वी विल इनवोक्स दैट द आईडली व्हिता बिचा वॉकिंगिंग होता और ही सके आमका जगह फारे जाम भोय होता वाज पदत आई आ सदा चंद्र सर सांगता काय असे खूप घटनांचे चलाक सेफ्टी तेका अजिबात तरी अशें हे ना हात लावपाक भय दिसता की आतां हे फोन आमकां इंस्ट फोन आमकां तर फाल्याच्या बीचार वचप भय दिसत आमच्या आमच्या गावातल्या वचपाक आमकां सेफ्टी ना आमकां दिसता तर लक्ष आनी आणि हेचेर लक्ष दिवपाचो अरंबोल बीच हो अगदी सेफ्टी ना ते जे शेकां शेकां बिचा मेरेन सगळे तेंचे बेंच पावलेले असतात तेंचे खुर्चे पवलेले असतात आणि ते वाटेन जर कोण वचात जाल्यार ते ताका दहशत करतात <coughs> त्यांना हो अमर बांदेकर त्या हो वटेन आयकूंक येला आणि तेणी फक्त ती खुर्ची वाटेर खुर्ची आहा ती हालयली म्हणून आज तेची ही मर्डर झाली तर असे आमचे हे लोकल आहा ते त्या वटेन वॉकिंगेक कितें वयतात जाल्यार हे ही सामके भिरात झाली आहा आणि लोकल लोकलांक तर भोंवपाक समके थंय कांयच ना तेवटे गेल्यार ते दादागिरी करतात आणि आ, बेंच त्यांचे जे असं ते खाटी आहात ते सगळे बीचा टच असतात आणि ते बिचार भोवप लोकलांक सी सी टी सीसीटीवी फुटेज दिवची बेगिना बेगीन अर्जंट तेच्या उपरांत सेकेंड जो एक्यूज असा तेका मर्डर सेक्शन हे ताका लावचे हे आमचे सेकेंड असा आणि एकटो भितर ना त्यांना ही एक केस एकट्याचेर रजिस्टर जायनासतना त्यांच्या सगळ्यांचेर जितले पण भर असतात धा जण असू बारा जण असू तितल्यांचे आज ही केस रजिस्टर जाय आणि तितले अरेस्ट जाय अशी आम्ही एक पी कडेन आम्ही मागणी केल्या आणि पी आय आमकां ॲशुरन्स दिला की इन्वस्टिगेशन सारखे चालू आसा त्यांना तुम्ही भिवपाची गरज ना जे किंवा ते सगळे मर्डर सेक्शन उपरांत त्याच्या उपरांटी जातले सगळे आणि त्यांना ऑलरेडी हांगा हाडून तेंच्यांनी सध्या अरेस्ट केल्ले आसात आणि असे सगळ्यांना जे आणि सी सी टी वी फुटेज जी असते त्याच्या वर आमकां सांगला की सी सी टी व्ही फुटेज तुम्हाला मिळतली प्रॉब्लेम हे करज नाही एक सातांक सुमार एक फोन येलो की आमचो एक मित्र अमर बांदेकर आमच्या मध्ये आता काही लोकांनी बिचाचेर आमचे रेस्टॉरंटातले एक कूक आणि वेटरांनी ते मारलो म्हणून असे कळले त्यांना आम्ही बिचार येले त्यांना पी आय पी एस आय बिचार आले ते इन्व्हेस्टिगेशन चालू आले त्यांचे आणि काही भुरग्यांक ते जल्लेले त्यांच्यानी त्यांना कळले की पहिली कोणू सांगा ना आलो किरे झाले ते भियाले सांगपास जेव्हा आमच्या पी एस आय आणि पीएन आयन जेव्हा त्यांना धरलो ट्रॅक केलो त्याचा फोन आणि सी फॉर्म बी त्याचे किती आले ते मेळले त्याचे त्याच्या त्याच्या उपरांत त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मेळो आणि इमिडिएटली विदिन टू आवर्स पी आयन त्याला धरलो हे काही पी आय को आणि या पोलिस हा थँक्यू म्हटा की बेगीतले बेगीन म्हणजे दोन वरांतून त्यांच्यानी कारवाई केली आणि तेंकां आता धरून हाडल्या पण आता माझी एक अशी एक परतून एक आमच्या सरकाराकडे विनंती आहे की जे बीच शेक हा त्यांच्यानी टेबल खुर्चे सारखे उदकां ले घातलेल्या आणि चलांक जागो ना वचपाक बिचार सांचे जर वतॉकिंग जे प्रॉब्लेम आयचो तो इन्सिडंट घडला फक्त शेकाक लागून घडला की म्हाका दिसता ती शेकां दिल्या गोवरमेंटान तेंची लायसनां रिवोक करची आनी हांकां लायसन हांकां शेक घालूंक दिवचे न्हू जे खुर्चे आनी टेबल दर्यार घातल्या तेंकां सगळ्यांची न्हू न्हू एकाच शेकाची बाकीच्यांक सुद्दां हेंची कारवाय करपाची गरज आहा अरंबोल बीच वीच इज नोन फॉर ट्युरिजम ऑल ओवर इंडिया इट्स अ लवली बीच ट्युरिस्ट फ्लॉक इन टू लार्ज नंबर्स बट टुडे द लाईफ ऑफ कॉमन मॅन इज इन डेंजर वी हॅव नोटीस दॅट इन्युमरेबल वायलन्स एक्टिविटीज आर टेकिंग प्लेस The beach is no more safe for people. A family doesn't want to go on this beach because of today. There are a lot of activities taking place in such a way that non Goans are overpowering the Goans. Now, who is responsible? Who is responsible for this death? A death means a person is gone. Today, tomorrow, investigation, whatever is done. Today, we have met a, a PI. PI assured us that total investigation will be done and nobody will be left out. Today they have brought about eight to ten people. Ten people mob come together and beat one local boy. You just imagine what type of violence is taking place there, and why government is not taking steps by routine uh, patrolling or whatever. The beach is totally occupied by the shacks. The shacks have reached close to the beach. How are the people going to walk? Now today this incident because this boy used to go regularly for walk in the evenings. And the evening's time, when he saw some benches and all blocking the way, he just removed one chair, and the repercussion is his death. Is it good? Now, who is responsible for such things? There are uh, incidents of being serpent, ex serpents who have been beaten in the past. Such things are happening. When we have a full fledged Mandare police station coming up recently, and yet these type of things are happening, the law and order has just collapsed, collapsed. And government looks like they're not bothered about it. The MLA, the ministry should be worried about such things happening. Immediate action should be taken. We don't see anything happening. So right now it is a law and order collapse, totally collapse. And we through through all the laborers, family members, friends, we have come together demanding justice for this boy. A family should be given justice.